ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात सगळे अर्जुन आणि सायलीला खूप चिअर्स करतात. केदार साक्षीकडे एकसारखा पाहत असतो. साक्षीला वाटतं हा केदार काय डिटेक्टिव्ह आहे का? डोळ्यात एक्सरे मशीन घातल्यासारखा बघतोय. साक्षीला एक कॉल येतो आणि ती तो कॉल घेण्यासाठी बाहेर जाते. पूजा म्हणते आज खऱ्या अर्थाने हे रियुनियन कंप्लीट झालं. तेव्हा अर्जुन इमोशनल होऊन म्हणतो की हे रियुनियन कधीच कंप्लीट होऊ शकत नाही. आज आपण खूप दिवसांनी भेटलो आहे, पण आपला एक मित्र यात नाही आहे जो आपल्या आयुष्याचा खूप मोठा भाग होता. आता तो कधीच परत येणार नाही. आपला कुणाल. आजपर्यंत एक दिवस असा गेला नाहीये जेव्हा मला कुणालची आठवण आली नसेल. खूप सक्सेसफुल लॉयर झाला असता तो. तेव्हा केदारला अचानक आठवतो कुणाल. यस, साक्षीचं कुणालशी काहीतरी कनेक्शन आहे. अर्जुन कुणालच्या आठवणीबद्दल बोलू लागतो. नंतर चैतन्यही स्टेजवर येतो आणि कुणालबद्दल बोलू लागतो. बोलता बोलता अर्जुन इमोशनल होऊन चैतन्याच्या खांद्यावर हात ठेवून रडू लागतो. सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येतं. नंतर बोर्डवर कुणालच्या आठवणींचे काही कॉलेजचे फोटोज लावले जातात. नंतर सगळे त्यांचा मूड चेंज करतात, एकमेकांना खूप प्रेमाने भेटतात. नंतर म्युझिक लावून त्यावर सगळेजण नाचू लागतात. तेव्हा सायलीचं लक्ष अचानक एका फोटोकडे जातं. इकडे प्रिया रविराजला काउंटरच्या त्या साईडच्या टेबलकडे बसायला नेते. तेव्हा अचानक त्याला नागराज दोन माणसांसोबत दिसतो. नागराज त्या माणसांना बोलत असतो की महिपतची जी काही कामं आहेत ती आता आपल्याला करावी लागणार आहेत. रविराज हे ऐकतो. नागराजचं सगळं बोलणं रविराज ऐकत असतो. तो त्या माणसांना वसुली करायला सांगत असतो. काही लागलं तर मला कॉल करा हेही सांगतो. रविराज लांबून नागराजचं हे बोलणं ऐकत असतो. इकडे कॉलेजच्या फोटोंमध्ये साक्षीला बघून सायलीला धक्काच बसतो. तिला वाटतं साक्षी चैतन्य सरांना आधीपासून ओळखत असेल. सायलीला अर्जुनला तो फोटो दाखवायचा असतो, पण सगळे नाचण्यात इतके मग्न असतात की सायलीला अर्जुनला सांगता येत नाही. इकडे साक्षी येते. तिला वाटतं ज्याची भीती होती तेच घडतंय का? अर्जुन आणि चैतन्याचं पॅचअप होतंय का? सायली तो फोटो तिच्या पर्समध्ये लपवून ठेवते. केदार साक्षीला म्हणतो मला बहुतेक अंदुक अंदुक आठवतंय की मी तुला याआधी कुठेतरी पाहिलं होतं. साक्षी विचारते कुठं? तेव्हा केदार म्हणतो तू बाय चान्स कुणाला ओळखत होतीस का? साक्षीच्या चेहऱ्यावरचे रंग उडतात. ती त त म म करू लागते आणि नंतर म्हणते कोण कुणाल? मी नाही ओळखत कोणत्या कुणालला. तेव्हा केदार सांगतो कुणाल आमचा मित्र ज्याने सुसाईड केलं. साक्षी केदारला सांगते मी इथे फक्त चैतन्याला ओळखते, त्यामुळे तुमच्या कुठल्याही मित्राशी जिवंत असो किंवा मेलेल्या माझा काहीही संबंध नाही. सो प्लीज हा विषय माझ्याकडे पुन्हा काढू नकोस. सायली त्या दोघांचं बोलणं ऐकत असते. केदार साक्षीची माफी मागतो आणि म्हणतो सॉरी, माझं चुकलं, यापुढे विषय मी नाही काढणार. साक्षीला भीती वाटू लागते, याने तर माझं कनेक्शन डायरेक्ट कुणालशी लावलं, हे खूप डेंजरस आहे, खूप डेंजरस. इकडे सायली केदारला येऊन भेटते आणि विचारते तुम्हाला पण असं वाटतं का साक्षी कुणालला ओळखत होती? केदार म्हणतो स्पेसिफिक असं काही नाही, पण मगाचपासून मला सारखं सारखं वाटतं की मी साक्षीला आमच्या कॉलेजमध्ये बघितलंय कुणालसोबत, पण ती इतक्या स्ट्रॉंगपणे नाही म्हणते म्हणजे ती ओळखत नसणार आणि इतक्या वर्षानंतर मला तरी सगळं कसं काय आठवेल. हे बोलून केदार निघून जातो. नागराज त्या माणसांना पैसे देतो. हे रविराज पाहतो. त्याला विश्वासच बसत नाही की माझा सक्का भाऊ महिपत बरोबर काम करत आहे, त्याच्या काळ्या धंदात त्याची मदत करतोय. रविराज तिथेच नागराजला जाब विचारायला जाणार तेवढ्यात प्रिया त्याला खेचून दुसऱ्या जागी आणते आणि म्हणते दिसतं ते तसंच आहे, काकांचे आणि महिपतचे व्यवहार चालतात, हे सगळंच खूप भयंकर आहे. रविराज म्हणतो मी जाऊन जाब विचारणार आहे आता त्याला. प्रिया म्हणते नाही नको, मला तुमच्यातील भांडण नाही बघवणार, त्यापेक्षा मी इथून निघून जाते.
रविराज ही तिला जायला सांगतो. प्रिया अगदी चपळाईने तिथून पळ काढते. सगळे मित्र जुने फोटोज पाहू लागतात. कुणालसोबतच्या आठवणींमध्ये रमतात. सायली अर्जुनला बाजूला घेऊन येते, महत्वाचं बोलायचं आहे म्हणून, पण तिला बोलता येत नाही कारण अर्जुनचा मित्र त्या दोघांना जेवायला बोलवतो. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत सायली ते फोटो अर्जुनला दाखवते आणि विचारते, साक्षी शिकरे तुमच्या कॉलेजच्या दिवसांमध्ये काय करत होती आणि तिने ज्या मुलाला मिठी मारली आहे तो मुलगा कोण आहे? अर्जुनला तो फोटो बघून शॉक बसतो. तो म्हणतो हा कुणाल, म्हणजे साक्षी शिकरेच कुणालची गर्लफ्रेंड होती. तर प्रेक्षको, तुमच्या आवडत्या मराठी मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.